पुस्तकातील धड्यापेक्षा आयुष्यानं दिलेले धडे जास्त लवकर समजतात. आजच्या काळात सुद्धा जगात अशा काही महिला आहेत ज्या कामावरून परत आल्यावर पण घरी परत कामाला लागतात. समोरच्या व्यक्तीला गरज नसेल तर आपणही नातं ओढून ताणून नीट करण्यात काहीच अर्थ नाही. नाती नक्की जपावीत अगदी मनापासून, पण आपली किंमत नाही अशी जाणीव होताच दूर होण्याची पण तयारी ठेवावी. आपण अशा समाजात राहतोय जिथं सुंदरता रंगावरून, हुशारी परीक्षेतील गुणांवरून आणि आदर हा माणसाच्या पैशाकडे पाहून दिला जातो. चेहऱ्यामागचा चेहरा दिसला की माणूस एकतर खूप जवळचा होतो, नाहीतर कायमचा दुरावतो. किती काही झालं तरी हसणं सोडायचं नसतं. आयुष्यावरती एवढा एक उपकार आपण करायचा असतो. वाईट वेळेत भेटलेली योग्य व्यक्ती थकलेल्या मनाला आणि रुसलेल्या आयुष्याला हसायला शिकवते. सगळे हट्ट आणि लाड पुरवणारा एकमेव व्यक्ती म्हणजे आपला बाप. एका स्त्रीचं समर्पण फक्त तिच्या पसंतीच्या व्यक्तीसमोरच होऊ शकतं. त्यानंतर तडजोड हा एकमात्र पर्याय असतो, स्वतःसोबत, समाजासोबत आणि आयुष्यासोबत. नवीनच ओळख आमची, आजच पहिली भेट झाली. वेळेचं भान नव्हतं आम्हाला, ती आज घरी जाण्यासाठी लेट झाली. तुला विचार करण्यासाठी थोडा वेळ घे. थकलेल्या मनाला आज आराम दे. देणार असशील नशिबावर सोडून गोष्टी तर मग आपल्या नात्याला इथंच विराम दे. तिला आजपर्यंत देवसुद्धा समजावू शकला नाही रे, मग तू तर माणूस आहेस मित्रा. आपल्यापेक्षा कोणी चांगलं भेटलं तर लोकं दिलेली वचनंसुद्धा विसरून जातात. दररोज येणाऱ्या अनुभवातून एकच कळलं, आपल्या कुटुंबाशिवाय आपलं कुणीच नसतं. एकीकडं चांगलं आयुष्य बनवण्यासाठी चाललेली धडपड, तर एकीकडं तू सोडून गेल्याचं दुःख. आज पाठी वळून बघितलं तर ओंजळ खाली ती खालीच. काही गोष्टी किती काही करा, पूर्णत्वास जातच नाहीत. स्वप्न काहीतरी वेगळंच पाहिलं होतं, पण आयुष्यानं काहीतरी वेगळंच दाखवलं. स्वतःचं चारित्र्य नालीच्या पाण्यासारखं गढूळ असताना गंगाजलाच्या पावित्र्यावर आंचलन घेऊ नये. मनसोक्त आयुष्य जगणारी, नेहमी हसत राहणाऱ्या मुलीच्या वाटेला रडवणारं कुणीतरी येतच. कुणीतरी आपल्याला गमावलं आहे हे आपण सांगायचं नसतं, काळ आपोआप सांगतो, हो ना? फाटलेल्या खिशात ठेवून द्यायचं नशिबाला, हरवल्याचं दुःख कमी वाटेल पुढच्या वेळी. माणसं असतात तोपर्यंत प्रत्येक वस्तू वास्तू वाटते. खिडकी आणि दारं म्हणजे घर नसतं. आयुष्यात एक वेळ अशी येते जिथं आपण प्रामाणिक असल्याचा पश्चाताप आपल्यालाच होतो. स्वतःच्या आनंदाचे मालक बना, मग आनंद निर्माणही होईल आणि टिकेलसुद्धा.